साहेबांना महिन्याचं ट्रीटमेंट दिली होती. पण ही 12 दिवसामध्येच हे झाला.
100% गॅरंटीनं खराड पडला.
100% गॅरंटी.
ओके. पण दवाखान्यासाठी तुम्हाला खर्च किती सांगितला होता?
दवाखान्यासाठी महिन्या 8 दिवसाला 500 रुपये असे म्हणले, म्हणजे कमीत कमी 2-4 हजार रुपये सांगितले.
म्हणजे मूतखड्यासाठी समजा आता ऑपरेशन करायचं जर ठरलं तर तुमचा खर्च?
तेव्हा ते 18,000 सांगितलं होतं.
18,000 आणि 18,000 त्यावेळेस खर्च सांगितला तुमचं हे
हो.
हम्म.
मूतखड्याचं ऑपरेशन करण्यासाठी. पण हे आपले फायटोन ज्यूसने अगदी 12व्या दिवशी तुम्हाला कुठलाही साईड इफेक्ट न होता,
12व्या
नाही.
तुमचे शारीरिक कुठलेही इजा न होता अगदी व्यवस्थितपणे बाहेर पडला.
त्रास नाही. हो.
तर तुम्ही हे घ्यायचं प्रमाण कसं घेताय? म्हणजे सकाळी फायटोन ज्यूस एकदा घेताय 15 मिली ना?
सकाळी एक बार अंशापोटी दोन टोपण म्हणजे 20 mm
घेता. 20 mm. आणि हे टॅबलेट सकाळ आणि संध्याकाळ दोन टाइम.
दोन टाइम.
ओके. तर खांडेकर सर, तुमचं मानवतेवढा आभार खूप कमीच आहेत, कारण तुम्ही तुमच्या माध्यमातून एका कुटुंबातील सदस्यांना त्यांच्या आजारापासून मुक्तता मिळवून दिली. सरांच्या चेहऱ्यावरती खूप हसू आहे, म्हणजे आनंद आहे. मॅडमच्या चेहऱ्यावरती खूप आनंद आहे. तर असंच खांडेकर सर, तुमच्या माध्यमातून असंच चांगलं कार्य घडो, असंच मी अल्विरॉन ऑर्गॅनिक कंपनीच्या वतीने मी तुमचं आभार व्यक्त करतो. धन्यवाद.